तर आदित्य ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत, शेतकऱ्यांशी संवाद साधतायत. तर एकंदरच मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीमुळे थैमान घातल्याचं आपल्याला पाहायला मिळू शकतं आणि पावसामुळे हातातोंडाशी आलेलं मका पीक हे उद्ध्वस्त झाल्यामुळे आता शेतकऱ्यानं शेतातच हंबरडा फोडलेला आहे. वृद्ध शेतकऱ्याचा हंबरडा फोडतानाचा मन हेलावून टाकणारा व्हिडिओ आता समोर आलेला आहे.
जेवढी तेवढी पडी.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील मांडकी गावामध्ये अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय आणि नाना भिका ठोंबरे असं या वृद्ध शेतकऱ्याचं नाव आहे.
आता कस काय करू? कर्ज द्यायचं लोकांचं. आता कस काय करू? आता कस काय करू रे? तेवढी तेवढी पडी ना. आता काय करू? जेवढी तेवढी पडी. आता कस काय करू? कर्ज द्यायचं लोकांचं. आता कस काय करू?
म्हणजे पंचनामे सुरू झाले पाहिजेत, नाहीतर जी परिस्थिती आहे ती सरकारला दिसणार नाही.
आता कस काय करू रे?
नाहीतरी सरकारचं डोळे बंद आहेत, कान बंद आहे, लोकांचं काही ऐकत नाही, काही पाहत नाहीये. पण काही प्रॅक्टिकल पण ज्या गोष्टी, जसं इथे आता पुलाचा विषय, इथे जे पाणी साचतंय हे गेले 7 वर्षाचं साचतंय, तर आम्ही कलेक्टर महोदयांशी पण बोलणार आहोत. पण काही तातडीने यांना मदत झाली पाहिजे, ती अपेक्षित आहे.
आदित्यजी, अनुभव असा आहे की याच्या आधी पाऊस आला, नुकसान झालं, मात्र मदत मिळालेली.
हो, मदत मिळाली नाही म्हणजे आपण दोन्ही, हो, हे आपण मागच्या पण शेतात ऐकलं की 2 वर्ष जी काही आपत्ती आली असेल, मग कधी गारपीट असेल, कधी अवकाळी पाऊस असेल, कधी सततचा पाऊस असेल, पंचनामे होतात पण मदत होत नाही.
अजूनही बरेच लोक वंचित आहेत. पुन्हा नुकसान, पुन्हा मदत.
आणि हे सरकार निर्दयी आहे हे आम्ही पहिल्यापासून बोलत आलेलो आहोत. पण आपण पाहतोय की बळीराजा आज त्रस्त आहे, हैराण आहे आणि त्यांच्या सोबत उभं राहण्यासाठी हे सरकारमधून कोणी उभं
मराठवाड्यात 11 लाख हेक्टरवर प्रचंड नुकसान झालेलं आहे.
मागच्या वर्षीपर्यंत जे गद्दार सरकारमधले कृषी मंत्री होते ते मराठवाड्यातलेच होते, ह्याच जिल्ह्यातले होते. आता पालकमंत्री आहेत, त्यावेळी देखील फिरकले नव्हते. आता कृषी मंत्री कोणीतरी दुसरे, नाव देखील माहिती नाही maharashtra ला. आपण पाहतो याच्यात राजकारण न आणता खरं तर मदत ही तातडीची झाली पाहिजे.
तुमचा दौरा आल्यानंतर तातडीनं कृषी मंत्री पण उतरले आता पाहणीसाठी.
मानवनिर्मित चुका आहेत. शेतकरी.
हो, मी तुम्हाला परवाच सांगितलं होतं, कुठेतरी प्रेसमध्ये बोलत होतो की माझा दौरा जाहीर होत्याच हे लोक आता उतरतील. आज मला वाटतं योगायोगाने इथे राष्ट्रपती